शिवकालीन गडकिल्ले हे केवळ दगडमातीचे बांधकाम नव्हे, तर स्वाभिमान, शौर्य आणि दूरदृष्टीची अमर कहाणी सांगणारी जिवंत स्मारकं आहेत. आणि असाच एक वासोता किल्ला. सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला हा एक अद्भुत किल्ला आहे. निसर्गरम्य सौंदर्य, ऐतिहासिक अवशेष आणि साहसाचा संगम म्हणजेच वासोता किल्ला. वासोता किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. वासोता किल्ला शिवाजी महाराजांच्या काळातील लढाया आणि युद्धकौशल्याचे साक्षीदार आहे. वासोता किल्ला हा नाशिक आणि साताऱ्याच्या घनदाट जंगलात वसलेला आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी ट्रेकिंग, रिव्हर क्रॉसिंग आणि बोटीने शिवसागर तलाव पार करावा लागतो. ट्रेकर्ससाठी सर्वसाधारण 2 ते 2.5 तास लागतात. त्यामुळे पर्यटक आवर्जून या किल्ल्याला भेट देतात. किल्ल्याच्या परिसरात घनदाट जंगल, तलाव, पाण्याची टाकी, शिवमंदिर आणि वाड्याचे अवशेष आहेत, जे अतिशय आकर्षक आहेत. ट्रेक दरम्यान पाण्याचे प्रवाह आणि झाडांच्या सावलीतून चालताना निसर्गाचा अप्रतिम अनुभव येतो. वासोता किल्ला तसा चढायला कठीण आहे. पाण्याच्या उफाळ्यामुळे, वाड्याच्या अवशेषांमुळे आणि पायऱ्यांच्या अवघड मार्गांमुळे ट्रेकर्सना सावध राहावं लागतं. चला तर आता वळूया महत्त्वाच्या मुद्द्याकडे. वासोता किल्ल्याला जर तुम्ही भेट देणार असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. योग्य ट्रेकिंग शूज वापरा, पुरेसे अन्न आणि पाणी सोबत ठेवा. स्थानिक गाईड घेणं हे सुरक्षित राहील. ट्रेकिंगपूर्वी स्थानिक हवामान आणि माहितीची खात्री नक्की करा. निसर्ग, इतिहास आणि साहसाचा संगम, वासोता किल्ला तुमची वाट पाहतोय.